श्री स्वामी समर्थ. ऐका ना, आपण आज नाही का ना खरबूज मिल्क शेक बघणार आहोत. एकदम घट्टसर छान जो मासा मार्केटमध्ये मिळतो का तसाच, आणि खूप टेस्टी लागतो, खूप भारी आणि खूप इझी आहे. घरच्या घरीच सामानाने केलेला, काही वेगळं आणायची गरज नाही आहे, जे आहे का त्यातच बनवला आहे. त्यासाठी ना मी एक मोठं खरबूज घेतलं आहे, तिच्या बिया काढून घेतल्या. एकदम पिकलेलं खरबूज होतं हे, पण गोडच नव्हतं, त्यामुळं म्हणलं काहीतरी असं खाऊच तर नाही का ना, उन्हाळ्यात मुलांनाही काहीतरी वेगळं लागतं, मुलंही हौशीने खातात, असं पितात काहीतरी वेगळं केलं की. बघा, मी एका प्लेटीत त्याच्या बिया काढून घेतल्या. ह्या बिया फेकून नाही द्यायच्या, ह्या बिया खूप कामीला येतात. नंतर ह्या वाळू घालून ना मी दाखवन तुम्हाला कशाला केल्या तर. हे बघा, आता मी सगळं काढून घेतले. आता एका चमच्याच्या साहाय्याने ना त्याच्या आतला सगळा गर काढून घ्यायचा. चाकूने काढला तरी चालतं, पण हे खूप पिकलेलं होतं म्हणून इजी चमच्याने निघू राहिलं एकदम व्यवस्थित. आणि मी अर्ध्याच याचा केला, कारण की अर्ध्या याचा 2 ग्लास होतो, त्यामुळं काही गरज नाही मोठ्या याची करायची. हे बघा, काढून घेतलं आहे मी गर, एकदम इजी निघतोय. थोडेसे फिक्के होते हे, म्हणून ना मला असे खाऊस तर ना असे खावायला नसते गेले, म्हणून मी त्याचं मिल्कशेक बनवला आहे. आणि खरं सांगते, खूप छान झाला, घट्टसर झाला, हेल्दी आहे मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे, म्हणून असं नक्की बनवून बघा घरच्या घरी. आणि कोणी पाहुणे बिवणे आले ना तरी पण असा फ्रूट कापून देऊस तर ना असं काहीतरी बनवून दिलं ना तर पाहुणे खुश, चांगलंही वाटतं. हे बघा, सगळं काढून घेतलं आहे मी, एकदम व्यवस्थित काढून घ्यायचा, चमच्याच्या साहाय्यानेच काढला, काही तामझाम नाही, एकदम इजी होतो, लवकर होतो, खूप पौष्टिक असतो. हे बघा, आता हे काय केलं, एक मिक्सरचा जार घेतला आहे मोठा, आपण ज्याने ज्यूस करतो का तो घेतले आणि ते सगळं त्याच्यात काढून टाकून दिला आहे तो गर. हे बघा, आता साखर टाकली मी. आता हे फिक्कं असल्यामुळं ना साखर, आता तुमचं गोड असेल तर कमी जास्त करू शकता, पण माझं खूपच फिक्कं होतं म्हणून मी ना एवढी वाटी भरून, छोटीशी वाटी असती का तेवढी वाटी भरून सगळं टाकून दिलं, म्हणजे मुलं गोड असलं की खातात. आणि एक मोठा कप आहे ना, हे बघा, मोठा कप भरून दूध टाकलं. आता दुधाची क्वांटिटी आपण जास्त कमी करू शकतो, घट्ट लागलं तर थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. आणि हो, वनिलाची आईस्क्रीम होती, ते 10वालं पॅक असतं का ते होतं माझ्याकडं, तेच घेतलं आहे मी. आणि तुमच्याकडं नसेल ना तर फ्रेश क्रीम किंवा दुधावरली साय टाकली ना तरी पण खूप भारी होतो. हे बघा, मी ते टाकून घेतलं आहे. आता मिक्सरच्या जाराला झाकण लावून ना चांगलं 2 मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं सगळं हे करून. हे बघा, मी दाखवते कसं फिरवून घेतलं आहे तर.
एकदम 2 मिनटं फिरवून घ्यायचं, काही नाही, पटकन होतं ते, गाठी वगैरे नाही राहील म्हणून थोडंसं. आता याच्यात आपण ड्रायफ्रूट पण टाकू शकतो, तसंच हे केलेलं भिजलेलं असेल तर अजून चांगलं, नसलं तर तसंही टाकू शकतो, पण मी काही टाकलं नाही. हे बघा घट्टसर झालं आहे, बघा किती भारी कलर आला, एकदम घरचा नॅचरली कलर आहे आणि काहीही दुसरं काही टाकलेलं नाही. हे बघा किती छान आलं आहे, मी त्याच्यातच हे केलं आहे. आता रुअफजा थोडासा असं डिझाईन म्हणून टाकते, असला तर टाका, नसला तर काही हरकत नाही, तसं पिलं तरी छान आहे. आणि बर्फ टाकायचं असेल ना तर तुम्ही टाकू शकता, पण मी काही टाकला नाही, कारण की हेच थंड होतं, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, त्यामुळं काही बर्फ टाकला नाही मी. आणि वरती ना ड्रायफ्रूट्स होते, काजू बदाम आणि पिस्ता होता, तो त्याच्यात मी मशीनमध्ये टाकून थोडासा वरच्यावरी सजावटीसाठी टाकला. हे बघा किती छान कलर आला आहे. ही जरी रेसिपी आवडली असेल ना, साधी सोपी, तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा. चला तर मग, आणि नक्की घरी बनवून बघा, खूप छान लागतो, खूप इझी आहे, घरच्या घरीच होतो. चला बाय.